हे सातारा लोणच्या रस्त्यावरती आमची वैयक्तिक स्वतःची मुलं हे मोठ्या मोठे खड्ड्यातून ये जा करतात आमच्या मिसेस पण नोकरीला आहेत काही ब बंधू बहिणी पण नोकरीला जातात त्यांना पण त्रास आहे जड वाहनांचा पण त्रास भरपूर व्हायला आहेत आणि बरेच एक दोन वर्ष हे चालू आहे जसं की यांनी सांगितलं की सगळ्यात बेकार अवस्था या सातारा लोणां रस्त्याची तरी आपण सरकारनं विचार करावा आणि लवकरात लवकर रस्त्याचं काम मार्गाला लावा धन्यवाद गावचा रहिवासी आहे गेले पंधरा वर्ष मी ज्या जेव्हापासून मला गाडी येते तेव्हापासून मी या रस्त्यावरून येऊन जाऊन करतो त्याच्या आधी करत होतो परंतु ह्या पाच ते दहा वर्षामध्ये ह्या रस्त्याचा एवढा त्रास होतोय की आम्ही आमचे जीव मुठीत धरून ये जा करतो आहे आमची बहीण आमची आई आमचे बंधुमित्र सगळे जीव मुठीत धरून या रस्त्यावरून जा जाऊन येऊन करत आहेत शासनाने लवकरात लवकर काहीतरी पर्याय व्यवस्था करावी अन्यथा हा मार्ग दुरुस्त करावा ही शासनाला कळकळीची विनंती आहे मी मदन भीमाजी साबळे भारतीय जनता पार्टी सातारा जिल्ह्याचा सचिव सातारा लोणंद रस्त्याबाबत गेले चार पाच वर्ष आम्ही पाठपुरावा करत आहोत की या रस्त्यावरील काय तो एकदाचा सोक्षमोक्ष लावावा दड वाहतुकीमुळे येथील नागरिकांना इतका ना त्रास सहन करावा लागतो की जर ॲक्सिडेंट झाला तर तो, तो माणूस घरी परत जाऊ शकत नाही तो मृत्युमुखी पडला जातोय सातारा जिल्ह्याला चार चार मंत्री आहेत तरी त्यांनी याकडे दुर्लक्ष का केलं पावसाळ्या अधिवेशनामध्ये या वडूत आणि वाडे या गावांचं अधिवेशनामध्ये चर्चा झाली सातारा लोणंद रस्त्याची चर्चा झाली यावरील मार्गाचा काय तो पाठपुरावा करणार आहेत ना की नाही यावर स्वतः शिवेंद्रराजे म्हटले की यावरील सर्व आम्ही पाठपुरावा करू पण तरी त्यांनी कुठलाही पाठपुरावा केलेला नाही आम्हाला फक्त एवढंच मागणं आहे की या दोन्ही पुलांचं स्वतः जिल्हाधिकाऱ्यांनी स्वतः स्वतः समोर येऊन या पुलाखाली किती झाडं उगवली आहेत ती स्वतः त्यांनी पाहावीत आणि टू विवर सर्व मंत्र्यांनी आणि जिल्हाधिकाऱ्यातील सर्व अधिकाऱ्यांनी टू व्हीलवर आमच्यासमोर इथून जाऊन दाखवावं की हो, मग आम्ही त्यांना सा सांगू इच्छितो की तुम्ही जर टू व्हीलवर गेला ना की आम्हाला कुठल्याही कामाची गरज नाही तुम्ही याच्यावरून टू व्हीलर जावा आणि आम्हाला दाखवा या खड्ड्यातून किती माणसांना त्रास होतो महिलांना त्रास होतो विद्यार्थ्यांना त्रास होतो एखादा जो पेशंट असेल तर तो हार्ट अटॅकचा पेशंट असेल तो या पुलावरच त्याचा जीव जाईल इतकी बेकार अवस्था आहे यावरील असले ट्रक शंभर टक्के बंद करा पावसाळ्यापुरतंच आम्ही मर्यादित मागणी करतोय की पावसाळ्यापुरतं यावरील जड वाहतूक बंद करा हे ऐतिहासिक पूल आहेत हे ब्रिटिशकालीन पूल नाहीत हे छत्रपती शिवाजी महाराजांचा येण्या जाण्याचा मार्ग आहे त्यामुळे या रस्त्यावर जेवढं तुम्ही बारकाईन लक्ष द्याल तेवढं तुम्हाला त्याचा त्रास कमी होणार आहे आणि पावसाळ्यापूर्वी आम्ही निवेदन दिली होती आत्ता आम्ही गणेश उत्सवापूर्वी जिल्हाधिकाऱ्यांना आर डी सी साहेबांना पत्र दिलं की यावरील जेवढक बंड करा आणि खड्डे भरा तरी त्यांनी याकडे दुर्लक्ष केले मला एवढंच सांगायचं आहे सरकार कुणाचंही असू मी सुद्धा पदाधिकारी पण जर सरकार झोपेत असेल अधिकारी झोपेत असतील तर त्यांना जागा करण्याचं काम आमचं सामान्य जनतेचं आहे आणि आम्ही अचानक आंदोलन करू आणि निवेदन न देता आंदोलन करू आणि आम्हाला जेलमध्ये जायला लागलं तरी चालेल पण आम्ही या सामान्य जनतेसाठी आमचा भाऊ आमचे घरातील नागरिक या रस्त्यावरून जातात आणि ते जर पडले आणि त्यांचा मृत्यू झाला त्याला जबाबदार एन एच आय जिल्हाधिकारी आणि मंत्री हे जबाबदार असतील त्यांच्यावर मनुष्यवादाचा गुन्हा दाखल करावा एवढे स्ट्रिक्ट वॉर्निंग देतो आणि जनतेची विनंतीला मान देऊन या रस्त्यावर चार ते चार पाच दिवसात थान्त कार्यवाही करण्यात यावी आणि जडवाहतूक बंद करण्यात यावी